भाज्या कितीही व्यवस्थित स्टोअर करा, त्या आठ दिवसाच्या वर टिकत नाहीत. कुणाकुणाच्या तर आठ दिवससुद्धा व्यवस्थित टिकत नाहीत. त्यांचा फ्रेशनेस इतका लवकर निघून जातो की त्या नेक्स्ट टाईम कशा स्टोअर करायच्या हा मोठा प्रश्न पडतो. आता हे बघा, आपल्या भाज्या कुठल्याही असू द्या, पालेभाज्या असू द्या किंवा फळभाज्या असू द्या, त्या व्यवस्थित क्लीन करून ठेवल्या की त्या टिकतील असं आपल्याला वाटतं, पण तसं नसतं. कारण प्रत्येक भाजी आपण बाजारातून घरी आणतो आणि तिला पटापट धुवून व्यवस्थित पुसून आपण ठेवून देतो, तर ती एक योग्य पद्धत नाही आहे. हां, तर हा व्हिडिओ आणि याच्यासमोरचे काही व्हिडिओज मी स्टोअर करण्यावर, म्हणजे घरातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण कशाप्रकारे स्टोअर करू शकतो ह्या सब्जेक्टवरती आणणार आहे. त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये तुम्हाला सांगते मी की भाज्या मी कशा स्टोअर करते. खरं तर फ्रीजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये मी बऱ्याचशा भाज्या दाखवल्यासुद्धा भाज्या दाखवल्यासुद्धा होत्या की मी कशाप्रकारे स्टोअर करते. टिश्यू पेपर किंवा एखादा कॉटनचा कपडा असेल तो व्यवस्थित त्या कप्प्यामध्ये ठेवून त्यावरतीसुद्धा ते ठेवते. पालेभाज्याच्या, म्हणजे बघा पालेभाजी असेल किंवा फळभाजी असेल त्याच्या खालून आणि वरून दोन्ही साईडला तुम्ही तो कपडा ठेवू शकता किंवा टिश्यू पेपर ठेवू शकता, जे की मॉइश्चर ऑब्झर्व करतं आणि त्यामुळे त्या भाज्या टिकतात. तर ही एक बेसिक पद्धत आहे. पण त्याचबरोबर याआधी आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, तर ज्या पालेभाज्या असतात त्या पटापट घरी आणून आपण धुवायच्या कधीच नाही. कारण मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये पाहिले आणि काही गोष्टी बोलायच्या आधी ना असं वाटतं की आपण इथे बोलतोय तर काहीतरी सर्च करावं किंवा थोडासा अभ्यास करावा, नाही का. तर काही व्हिडिओजमध्ये मी पाहिलं की सरळ भाज्या धुतल्या जातात पालेभाज्या, तर काय होतं की त्या कितीही पुसा, ऑलरेडी त्यामध्ये मॉइश्चर आहे, आतून मॉइश्चर आहे नॅचरली, तर ते वरतून तुम्ही ते धुणार, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार, मग ते कितीही छान कोरड्या प्लेसला ठेवा तरीही कुठे ना तर कुठे थोडंसं मॉइश्चर राहणार, ते आतली भाजी त्या मॉइश्चरला ऑब्झर्व करणार आणि थोड्याच वेळानंतर ती भाजी सडल्या जाणार. म्हणजे जी पालेभाजी आहे ती एक दिवस पण टिकत नाही जेव्हा ती तुम्ही घरी आणून धुवून फ्रीज फ्रीजरला लावाल. आता याचबरोबर ठीक आहे भाज्यांचं ठीक आहे, आपण पालेभाज्या आणतो आणि लगेचच करून त्या संपवतोसुद्धा, पण कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्या दोन अशा गोष्टी आहेत ना ज्या आपल्याला रोज लागतात आणि आपल्याला असं वाटतं की ह्या लगातार म्हणजे आठ दिवसाच्या जर तुम्ही भाजीपाला आणला असेल तर आठ दिवस तरी निदान पुराव्यात, किंवा मला तर असं वाटतं, कारण मी भाजीपाला आणायला जात नाही, तर मला असं वाटतं की यार कढीपत्ता एकतर मोस्टली आम्हाला गावाकडनं येतो कारण घरून देतात, सो तो मी कसा स्टोअर करते ह्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ आहे. तरी पण मी सांगते की मी काही वेळा यूजमध्ये येईल तेवढा फ्रीजमध्ये ठेवते, एखा म्हणजे न धुता व्यवस्थित स्टॉक करून एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून तो पंधरा दिवस तर आरामात जातो. आणि त्यानंतर जेव्हा जर माझ्याकडे नसेल वगैरे आणि मला हवाचं असेल, मला टाकायचाच आहे, तर अशा वेळी मग मी तो थोडासा ड्राय करूनसुद्धा ठेवते, स्टोअर करते. पण ड्राय केलेला खूप रेअरली यूजमध्ये येतो, कारण कढीपत्ता अशी गोष्ट आहे की ठीक आहे ती मिळून जाते पटकन. पण रेअरली जर तुमच्याकडे नसेलच आणि तुम्हाला पाहिजेच असेल तर मी ते ड्राय करून पण ठेवते, ज्याचे पेटल्स आपण नंतर यूज करू शकतो. आणि कढी सॉरी कोथिंबीरीचं असं आहे की ते मी धुत नाही, व्यवस्थित क्लीन करते, त्यामध्ये एकही सडलेलं पान ठेवत नाही आणि व्यवस्थित कट वगैरे करून ती स्टोअर करते. कट म्हणजे पूर्ण बारीक बारीक नाही करायची आहे, व्यवस्थित त्याचे जे मुळं असतात ज्याला खूप जास्त मॉइश्चर असतं आणि कधी कधी माती पण असते, तर ते कट करायचं एअरटाईट डब्यामध्ये, म्हणजे जिथून आपल्याला दिसेल. म्हणजे एक बरणी आहे जी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवली होती मी की यामध्ये मी कोथिंबीर ठेवते. सो एक बरणी आहे ट्रान्सपरंट, त्यामध्ये मी ते ठेवते जेणेकरून मला कुठल्याही साईडने पाहिलं तरीही लक्षात येईल की यामधलं पान एखादं खराब झालं किंवा काय, आणि मी ते लगेच काढू शकेल. तर अशा प्रकारे कोथिंबीर जस्ट जस्ट कोथिंबीर तुम्ही तीन आठवडे छान स्टोअर करू शकता. जर कुणीच एखा एकदम आणलेली कोथिंबीर तीन तीन आठवडे यूज नसेल करत कारण ती खराब होते, तर नक्की तुम्ही ही ट्रिक यूज करून पहा. ती तीन आठवडे तुमची कोथिंबीर कशीच खराब होणार नाही. आता मला माहिती आहे की बऱ्याच वेळा असंही येईल, लास्ट व्हिडिओला आपल्याला ही पण कमेंट आली होती की तीन तीन आठवडे कोथिंबीर कशाला स्टोअर करायची, आणता नाही येत का वगैरे वगैरे वगैरे. तर ही गोष्ट त्या लोकांसाठी आहे ज्यांना स्टोअर करायची, ज्यांना नाहीच करायची त्यांनी व्हिडिओ स्किप करा. पण ज्यांना खरंच स्टोअर करायचे, कारण मला स्टोअर करावी लागते, कारण प्रत्येक वेळी भाजीपाला हे आणा ते आणा सांगताना माझी कधी कधी स्किप होते कोथिंबीर, मी सांगत नाही. मग अशा वेळी काय होतं की एकदम जर त्यांनी आणली तर मी ही बघा ही बरणी आहे ती आत्ता जस्ट दिसती कॅ कॅमेऱ्यामध्ये ती, तर ह्या बरणीमध्ये मी व्यवस्थित असा अशी क कोथिंबीर घालून ठेवते आणि छान साफ केली की त्यानंतर मग ही अशी दिसते आपल्याला बाहेरून की कुठून थोडीशी खराब झाली आहे, तर लगेच आपण हात टाकून ती क्लीन करू शकतो. तर अशा प्रकारे मी कोथिंबीर छानपैकी स्टोअर करते. आता त्यानंतर पालेभाज्यांचं आहे, पा सॉरी फळभाज्यांचं आहे. फळभाज्या म्हणजेच कुठले टोमॅटो असतील, बटाटे असतील, बटाटे तर फ्रीजमध्ये बिलकुल स्टोअर नाही करायचे, बाहेर करायचे आणि कांद्यामध्ये मिक्स नाही होऊ द्यायचे. कांद्यासोबत ठेवलेले बटाटे हे लवकर जुने होतात, त्याला कोंब येतात. हे तुम्ही करून पाहू शकता आणि हे खरं आहे. तर त्यानंतर बटाट्याचं झालं आपल्याला की धुवून व्यवस्थित आपण ते एका प्लेसला ठेवू शकतो, ते बिलकुल खराब होत नाहीत आणि ते एरवीही खराब होत नाहीत, कांद्यासारखे ते व्यवस्थित टिकतात. आता कांदे आहेत त्यांना पण स्टोअर करायचं की एक वीकली किंवा दोन आठवड्यामध्ये एकदा ते तुम्ही साफ केले की ते व्यवस्थित वर्षभरसुद्धा टिकतात. त्यानंतर फळभाजी कुठलीही असू द्या, टोमॅटो वगैरे, शिमला मिर्च वगैरे, तर ते सगळं घरी आणून धुतलं की लगेच कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट त्या कपड्यामध्ये तसंच पडू द्यायचं आहे. त्यानंतर त्यातला जो काही मॉइश्चर असेल बाहेरचा तो पूर्ण निघून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला ते फ्रीजला उघडं तशाला तसं एखाद्या ट्रेमध्ये वगैरे, आता ज्यामध्ये मी टोमॅटो आणि डाळिंब ठेवलेत बघा, तशा प्रकारचं एखादं ट्रे असेल तर त्या ट्रेमध्ये तुम्ही तसंच स्टोअर करू शकता टोमॅटो वगैरे. जर नसेल तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. पण डब्यात स्टोअर करताना ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की त्या टोमॅटोखाली एखादा पेपर टिश्यू पेपर असेल तर बेस्ट, नसेल तर एखादा कॉटनचा कपडा वगैरे टाकू शकता, जेणेकरून जे काही फ्रीजमुळे पाणी सुटणार आहे ते सुद्धा तिथे निघून जाईल. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या भाज्या मी स्टोअर करते. आणि बऱ्याच वेळा ना आत्ता पावसाळा आहे आणि वातावरण असं झालेलं आहे की अद्रक लवकर खराब होते. माहिती नाही, एरवी ना अद्रक बिलकुल खराब होत नाही, ती टिकून राहते जशाला तशी, पण सध्या अद्रक खूप खराब होते. तर अद्रकसाठी एकच गोष्ट मी करते की आणल्या आणल्या ती पाहते व्यवस्थित कुठून थोडीशी खराब झालेली आहे वगैरे, तर ती कट करते, त्यानंतर ती धुते आणि व्यवस्थित पुसून वगैरे फ्रीजला ठेवते. आता अद्रक ही अशी गोष्ट आहे की दिवसभरातून तीन वेळा ती कामी येते, त्यामुळे ते करावं लागतं.
So thank you.
For watching. उद्या पुन्हा अजून टिप्ससोबत भेटते मी, तोपर्यंत स्टे ट्यून.